माझे नाव सुरेश आहे. मी मोठ्या शहरात काम करतो. घरची परिस्थिती चांगली नसल्याने घराची जबाबदारी कायम माझ्यावरच राहिली. म्हणूनच माझ्या आयुष्यात प्रेम आणि मुली कधीच आल्या नाहीत. पण गेल्या महिनाभरापासून मला प्रेम म्हणजे काय हे कळत आहे. मी ज्या फ्लॅटमध्ये राहतो ती एका सोसायटीत राहते आणि माझ्या फ्लॅटच्या बाल्कनीतून रस्त्याच्या पलीकडे एक मुलगी तिच्या फ्लॅटच्या बाल्कनीतून बसून मला पाहत राहते. सुरुवातीला मला वाटले की हा माझा गैरसमज आहे, पण जेव्हा ते पुन्हा पुन्हा होऊ लागले तेव्हा मला विश्वास आला की कदाचित माझ्यासारखीच ती देखील प्रेमाच्या शोधात आहे. मी माझ्या ऑफिसमधून संध्याकाळी 6 वाजता यायचे आणि पहिली गोष्ट मी बाल्कनीत जायची. मी आल्यानंतर 5 किंवा 10 मिनिटांनी ती येणार होती आणि ती तिच्या बाल्कनीतल्या खुर्चीवर बसून फक्त माझ्याकडे बघायची. कधी आम्ही दोघे एकमेकांकडे बघायचो तर कधी हसायचो. आमच्या फ्लॅटमधलं अंतर इतकं होतं की आमचा आवाज एकमेकांपर्यंत पोहोचत नव्हता. सुरुवातीला मला वाटले की मी वेडा आहे, पण नंतर हळूहळू मला ते आवडू लागले. जवळपास तासभर आम्ही दोघे असेच एकमेकांकडे बघत होतो. मग ती आत जायची. मी कामातून सुटी घेऊन प्रयत्न केले. कदाचित मी तिला दिवसा कुठे दिसले तर मी तिच्या समोर जाऊन तिच्याशी बोलेन, पण तसं काही झालं नाही. दिवसभरात मी तिला बघू शकलो नाही. आम्ही भेटलो ते एकमेव ठिकाण म्हणजे ती बाल्कनी आणि आमचे सतत एकमेकांकडे पाहणे. माझ्या खोलीत माझा एक साथीदारही राहत होता. मी त्याला सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्याला हळूहळू कळू लागले. आता तो मला वेगवेगळ्या प्रकारची मते देत असतो. तो मला सांगतो की मुलीला हे समजावून सांगा की तुला तिच्यासोबत गोष्टी पुढे न्यायच्या आहे. किती दिवस तुम्ही दोघे एकमेकांकडे असेच बाल्कनीतून बघत राहणार? त्यांनी मला दुर्बिणीतून बघण्याचा सल्ला दिला. त्यामुळे त्याचा चेहराही स्पष्ट दिसेल आणि तिला हे देखील स्पष्ट होईल की तुला ती आवडते. त्याने मला दुर्बीणही आणून दिली, पण माझ्यात हिंमत होत नव्हती. मला वाटले की त्याच्या घरातील कोणीतरी बघेल तर आमची प्रेमकहाणी सुरू होण्याआधीच संपणार होती. हा क्रम असाच चालू राहिला. तिला बाल्कनीत पाहून मला आनंद झाला, पण आता मला ही गोष्टी पुढे न्यायच्या होत्या. मग माझ्या मित्राने कल्पना दिली. तो एका सेल्स कंपनीत काम करत होता, ज्याने पाणी शुद्ध फायर बनवले होते. आम्ही दोघेही त्या इमारतीत विक्रीसाठी जाणार असल्याचे त्यांनी सांगितले.
माझे मन अजूनही अस्वस्थ होते. तिला भेटून मला मिळणारा आनंदही संपुष्टात येईल का असे प्रश्न माझ्या मनात होते. पण आता भेटणे गरजेचे झाले होते. मला तिला बघायचं आहे हे तिलाही कळायला हवं. शेवटी मुलगी असल्याने ती कशातही पुढाकार घेऊ शकत नाही. शेवटी मी माझ्या मित्राशी सहमत झालो आणि आम्ही दोघेही सहमत झालो. त्याच्या बिल्डिंगमध्ये पोहोचल्यावर त्याच्या फ्लॅटसमोर गेलो आणि माझ्या पोटात अनेक फुलपाखरे उडू लागली असा भास झाला. मला वाटत होते की आम्हाला पाहून त्याच्या घरातील कोणीतरी नाही म्हणेल आणि दरवाजा बंद करेल. त्याने दार उघडावे अशी माझी इच्छा होती. दारावरची बेल वाजली आणि काही काकांनी दरवाजा उघडला. माझा मित्र त्याचे रटाळ शब्द बोलू लागला. काका म्हणाले, नाही, आम्हाला ते नको आहे. तरीही तो पटला नाही आणि कुठे काका तुला एकदा दाखवतो, पाणी देखील पिवळे होऊ द्या. काका म्हणाले, हो ठीक आहे आत्या. हॉलच्या आत गेलो. घरी गेल्यावर ती दिसेल असे वाटले, पण तसे झाले नाही. बेडरूमचे दरवाजे बंद होते. आम्ही काकांना डेमो देऊ लागलो. काका चांगले होते आणि आमचे ऐकत होते. कळल्यावर आम्ही संध्याकाळी गेलो होतो आणि मला वाटले होते की ती जेव्हा मला बाल्कनीत भेटायला जाईल तेव्हा मला तिच्या घरात पाहून आश्चर्य वाटेल. आता वेळ झाली होती आणि बेडरूमचा दरवाजा उघडला. तिला समोर पाहून माझ्या हृदयाचे ठोके बंद झाले. ती खूप सुंदर दिसत होती. त्याची नजर फक्त माझ्यावरच होती. त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटले आणि मला वाटले की त्याने मला ओळखले आहे. ती बाल्कनीत पोहोचताच काका उभे राहिले आणि तिचा हात धरू लागले. तो म्हणाला, काका तुम्हाला रोज सांगावे लागते, मी स्वतः जाऊ शकतो. मी आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे बघतच राहिलो. बाल्कनीत जाण्याची वाट लहान होती, पण ती हळूच चालत होती. काकांनी आमच्याकडे पाहिले आणि म्हणाले, ती माझी भाची आहे, तिला दिसत नाही. दररोज संध्याकाळी त्याला बाल्कनीत उभे राहणे, हवा श्वास घेणे आणि आवाज ऐकणे आवडते. ती हट्टी आहे आणि मला तिचा हात धरू देत नाही. ती म्हणते, तू आंधळा आहेस जो माझा हात धरतोय. मी त्याच्याकडे बघत होतो. ती तशीच बाल्कनीत बसली होती. ती त्याच दिशेने बघत होती, तशीच हसत होती. तिथून परत आलो, पण हे ऐकून आम्हा दोघांना खूप वाईट वाटलं. मला असे वाटले की मी ज्याच्या प्रेमात पडलो त्या व्यक्तीने मला पाहिलेच नाही. मग मी विचार केला की काय फरक पडतो. मी अजूनही रोज बाल्कनीत बसतो आणि मी तसाच त्याच्याकडे बघत राहते. मला एवढंच हवं होतं आणि त्यापलीकडे मी विचार करत नव्हतो.